आपण बघणार आहोत कुठली व्हरायटी मेन आहे, लागवडीची पद्धत सगळ्यात मेन मुद्दा आहे. इथे पपईमध्ये क्रांती होऊ शकते जर ही पद्धत तुम्हाला समजली. आणि आजचा माझा मीटिंगचा उद्देश, बाकी सगळं मी तुम्हाला फोनवर सांगून देईल किंवा एक कागद देऊन टाकेल, ह्या दिवशी हे काम टाकून द्यायचं, पण लागवडीची पद्धत ही सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, तिथे आपल्याला चुकायचं नाही. रोपांची मूळ प्रक्रिया, रोपं आल्यानंतर त्याच्यावर कशी मूळ, अन्नद्रव्य आणि खत व्यवस्था. पर किलो माल पपई एक झाडापासून एक क्विंटल माल मिळू शकतो, आरामात मिळू शकतो. एक क्विंटल माल म्हणजे आपल्याला फक्त पन्नास फळं पाहिजे, पन्नास ते साठ. साधारणतः पपईचं फळ हे दीड किलो, एक किलो, दोन किलो ह्या रेंजमध्ये बनतं, तर आपल्याला साठ फळं साधारणतः पाहिजे.
बंद करा तो मोबाईल.
रोग आणि कीड व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन.
मोबाईल सायलेंट करा.
आता हे सगळे मुद्दे जे आहेत ह्या मुद्द्यांवर तुम्हाला एक ब्ल्यूप्रिंट मी देईल, म्हणजे पूर्ण चार्ट तुम्हाला मी देईल. ज्या दिवशी आपण पपई लावू तिथून पुढे तीनशे दिवसापर्यंतचं व्यवस्था व्यवस्थापन आहे. तीनशे दिवस म्हणजे ऑलमोस्ट आठ महिने, नऊ महिने, ठीक आहे, नऊ त्रिक सत्तावीस, साडे साडे नऊ महिने जवळपास व्यवस्थापन आहे. त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन आहे, फवारणी व्यवस्थापन आहे, फर्टिगेशन, ते सगळं मी टप्प्याटप्प्याने तुम्हाला देईल. व्हरायटीच्या बाबतीत एक आता खूप साऱ्या व्हरायट्या मार्केटमध्ये आल्या मधल्या काळामध्ये, आणि आता पण यूट्यूबच्या माध्यमातून सोशल मीडियावर बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या व्हरायट्यांचं लोकांना आहे, पण मार्केटमध्ये दोनच राजे आहेत सध्या. दोघांचं मी तुम्हाला ना, म्हणजे जी लोक जळगावला आली होती यांना सगळ्यांना तर मी एक्सप्लेन दिलं, पण तुम्ही जेव्हा पपई लावाल तर तुम्हाला ह्या बाबतीत माहिती पाहिजे म्हणून मी सांगतो. दोन व्हरायटी आहेत. एक आहे तुमची Red lady seven eight six, जी जवळपास पंचवीस वर्षापासून संपूर्ण भारतावर राज्य करते. नोन्यू नावाची कंपनी आहे जी तैवानची कंपनी आहे आणि ती कंपनी हे सीड तिथून पाठवते. ही हायब्रिड व्हरायटी म्हणजे ही ऑथोराइज मेल फिमेल क्रॉस करून तयार केलेली व्हरायटी आहे. आणि दुसरी जी व्हरायटी आहे जी आपल्याला ती आहे पंधरा नंबर, जिची सध्या मार्केटमध्ये क्रेज आहे. आत्ता माझ्याकडे जवळपास बावीस लाख झाडांचं बुकिंग आहे महाराष्ट्रातलं. बावीस लाख झाडांपैकी पंधरा ते सोळा लाख झाडांचं बुकिंग हे पंधरा नंबरचं आहे आणि सहा ते सात लाख रोपांचं बुकिंग हे सातशे शहाऐंशीचं. याच्यावरूनच तुमच्या लक्षात येऊन जाईल की कुठली व्हरायटीची डिमांड आहे, ती डिमांड काय आहे आणि काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, दोन्ही गोष्टी आपण बघू. सातशे शहाऐंशी ही जी व्हरायटी आहे, म्हणजे मला जर कोणी विचाराल ना तर सातशे शहाऐंशीचा एकच वीक पॉईंट आहे, व्हायरस. तो जर आपल्याला कंट्रोल करता आला तर सातशे शहाऐंशी सारखी व्हरायटी नाही, ठीक आहे. पण पंधरा नंबर मधले प्लस पॉईंट काय आहेत, व्यापाऱ्यांनी जी टेस्ट आहे पंधरा नंबरची, त्याच्यामध्ये जी गोडी आहे त्या गोडीमुळे व्यापाऱ्यांनी पंधरा नंबर पंधरा नंबर पंधरा नंबर असं मार्केटमध्ये होऊन गेलं. म्हणजे व्यापारी, आणि खरं सांगू का व्यापाऱ्यांना कळत नाही पंधरा नंबरचं फळ कोणतं आहे आणि सातशे शहाऐंशीचं फळ कोणतं, नव्वद टक्के व्यापाऱ्यांना कळत नाही.
तर <clears throat> व्यापाऱ्यांनी पंधरा नंबरचा उहापोह जास्त केला. आता पंधरा नंबर कशी तयार झाली ना, याचं थोडंसं तुम्हाला मी आयडिया देऊन ठेवतो. साधारणतः आठ वर्षापूर्वी सोलापूरमध्ये एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक चार पाच झाडं त्याला वेगळी दिसून आली. ही जे पंधरा नंबर व्हरायटी ही सुद्धा ना सातशे शहाऐंशी मध्येच तिकडूनच मिक्स होऊन आलेली व्हरायटी. कधीतरी त्याच्या ते हुशार लोक आहेत सोलापूरचे शेतकरी, त्याने लगेच ओळखले, यार हे झाडं ना वेगळे आहेत पाच सहा झाड. सुदैवाने त्या पाच सहा झाडांमधले दोन चार फळं जेव्हा पिकून गेले एकदम, ते फळं तो घरी घेऊन आला आणि त्यातल्या फळं पिकल्यानंतर काळ्या बिया असतात, त्या बिया त्याने काढल्या आणि त्याची आठ दहा रोपं तयार होऊन गेली. कसे तयार झाले काय झाले एवढं डिटेल आपल्याला नाही माहिती, पण तयार झाले. मग ते रोपं त्याने परत लावले. परत त्याला पुढच्या वर्षी लक्षात आलं दुसऱ्या वर्षी की अरे याला तर फळं येतात, असं होत नाही. पपईला सातशे शहाऐंशीच्या बिया जर काढल्या आणि त्या जर लावल्या तर त्याला फळं येत नाहीत एकसारखी, याला तर फळं आले आणि इतके बेस्ट आले आणि परत त्याच्यावर व्हायरस पण नाही. मग त्याचं डोक्यात ट्यूब पेटली दुसऱ्या वर्षी की मग त्याने ते सगळे जे आठ किंवा दहा झाड असतील त्याचे सगळे फळं पिकवले आणि सगळ्या बिया काढल्या आणि दोन एकर तीन एकर क्षेत्रावर त्याने लागवड केली. रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आलं त्याला. इतकं परांडा म्हणून गाव आहे, तुम्हाला माहिती नाव ऐकलं असेल तर भूम परांडा, <clears throat> तिथलं तिथल्या जवळच ते गाव आहे, तिथं त्याने ते लावलं.
हो, परांडा, भूम परांडा.
मग त्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आलं. मग त्याचं पाहून आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांनी बघितलं की अरे ही व्हरायटी तर सातशे शहाऐंशी नाही आहे. मग ती बातमी लगेच लीक झाली, मग आणखी चार लोकांनी लावलं, मग हळूहळू ते वारं सगळीकडे पसरलं. आत्ताची पोझिशन अशी आहे, पण <clears throat> ठीक आहे लाईट गेली जाऊ दे. आत्ताची पोझिशन अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये सहा किंवा सात वर्षापूर्वी जेवढी पपई लागत होती त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के ही सातशे शहाऐंशी व्हरायटी लागत होती. भारतामध्ये जेवढी पपई लागत होती त्याच्यामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के ही सातशे शहाऐंशी व्हरायटी लागत होती. आताची अशी पोझिशन आहे. मी माझ्या एका लॅबचं तुम्हाला उदाहरण दिलं, अशा भरपूर नर्सरीज आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये रोपं तयार करतायत, त्यांच्याकडे पंधरा नंबरचा सेल जास्त आहे. पण जसं त्या शेतकऱ्याने पहिल्या तीन वर्षात अनुभव केला, मग ते इतर लोकांकडे बियाणं गेलं, त्याच्यामध्ये मिक्सिंग व्हायला लागलं. मिक्सिंग कसं व्हायला लागलं, समजा दोन हजार झाडं लावली, मग त्याच्यातले काही झाडं मेले, त्याला पंधरा नंबरचे नाही भेटले, त्याने त्याच्यामध्ये सातशे शहाऐंशी लावले त्या दोन हजार झाडं. मग ते सातशे शहाऐंशीचं पण फळ तोडलं गेलं, पंधरा नंबरचं पण फळ तोडलं गेलं आणि ते बिये एकमेकांमध्ये मिक्स झालं. आत्ताची पोझिशन पंधरा नंबरची अशी आहे. पंधरा नंबरचे प्लस पॉईंट काय, व्हायरस थोडा कमी येतो, येतच नाही असं नाही, व्हायरस हा सातशे शहाऐंशी पेक्षा कमी. दुसरा प्लस पॉईंट काय, फळाला टेस्ट खूप आहे. तिसरा प्लस पॉईंट काय, मार्केटला डिमांड आहे. हे त्याचे प्लस पॉईंट आहे. व्हायरस कमी येतो, टेस्ट आहे, गोडी आहे, मार्केटला डिमांड आहे. वीक पॉईंट काय, नर झाडं निघणार म्हणजे निघणार, किती निघणार कोणीच सांगू शकत नाही. जगात असं कुठलंच मशीन नाही की पपईचं बी जर समोर धरलं तर हे नराचं आहे आणि हे मादीचं आहे असं टेस्ट करणारं मशीन नाही.
म्हणजे त्याच्यामध्ये दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के, तीस टक्के नर निघू शकतात. त्याच्यावर काय उपाययोजना करायची ते पण मी तुम्हाला पुढे सांगेल. सातशे शहाऐंशी मधले प्लस पॉईंट काय, एकही नर येणार नाही, गॅरंटेड. प्रत्येक झाडाला फूल फळ येणार मादीचं. दुसरा, उत्पादकता जी आहे सातशे शहाऐंशीची ती पंधरा नंबरपेक्षा नक्कीच जास्त आहे. पंधरा नंबर जर चाळीस टन माल निघाला तर सातशे शहाऐंशी साठ टन माल निघेल, एवढी त्याची उत्पादकता जास्त. तिसरा, सातशे शहाऐंशीचा जो मार्केटची किपिंग क्वालिटी म्हणजे सातशे शहाऐंशीचा माल हा इथून तुम्ही श्रीनगर जरी पाठवला तरी पोहोचू शकतो. पंधरा नंबरचा माल इतक्या लांब पोहोचू शकत नाही. पंधरा नंबरचा माल अहमदाबाद जाईल, सुरत जाईल, बडोदा जाईल, नागपूर जाईल, रायपूर जाईल, मुंबई जाईल, पण चार दिवस पाच दिवस तो वेट करू शकणार नाही. जर लोड जास्त असेल, जसं ज्या पद्धतीने व्यापारी ट्रक भरतो तर तो अठ्ठेचाळीस तासात तो खाली करतो, त्याच्यापेक्षा जास्त केला तर माल पाणी सोडतो. <clears throat> पण सातशे शहाऐंशीचा एकच वीक पॉइंट आहे की तिथे व्हायरसला चॅलेंज नाही. म्हणजे सातशे शहाऐंशीचा व्हायरस जर शेतकऱ्याकडनं लेट झालं, कंट्रोल जर झाला नाही तर मात्र मग त्या ठिकाणी पर्याय राहत नाही. व्हायरस दोन्ही पिकांमध्ये येतो, दोन्ही व्हरायटींमध्ये येतो, पण त्याला एंट्रीला जर दाबता आला तर चांगलं. जर शेतकऱ्याकडे हजार झाडं आहेत आणि दोनशे झाडांवर व्हायरस जर पोचून गेला मग मात्र त्या शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. तर ते आपल्याला काळजी घ्यायची. तर पंधरा नंबर आणि सातशे शहाऐंशी मधला फरक मी तुम्हाला सांगितला. कोणीच गॅरंटी देऊ शकत नाही पंधरा नंबरची नराची दिली तर. मी जेव्हा ही मंडळी आली होती मी त्यांना सांग, एकाने कोणीतरी सातशे शहाऐंशीचं बुक केलं होतं, त्यांनी फोन करून त्यांनी कॅन्सल करून पंधरा नंबर
हो, मीच आम्हीच होतो. आम्ही तीन एकर सातशे शहाऐंशी केलं होतं. मुलगा म्हणे की नाही ते ते सगळं हां.
पंधरा पंधराच करा. असंच होतंय, म्हणजे सगळीकडे असंच होतंय. जे बुक करतात ना ते पण मग जसं जवळ येते वेळ नाही, एक काम करा तुम्ही सातशे शहाऐंशी राहू द्या, पंधरा नंबरच द्या, पण त्याच्यामध्ये तो वीक पॉईंट आहे. ठीक आहे, म्हणजे दोन आपल्याकडे पर्याय काय आहे, दोनच पर्याय, दोघांमध्ये एक प्लस पॉईंट एक मायनस पॉईंट आहे. तर शेवटी आता आल्यानंतर नर किती निघेल मादी किती निघेल ही परिस्थिती आपल्याला ठरवेल. एनिवे, आता मूळ मुद्द्याकडे आपण जाऊ. टायमिंग आपण बघितलं कधी लावली पाहिजे, जानेवारी फेब्रुवारी बस. याच्या पुढे गेले लावू तुम्ही बारा महिने शकतात. मेचा जो हीटचा प्रकार आहे म्हणजे खानदेशामधलं जर टेम्परेचर आपण बघितलं तर पंचेचाळीस सेहेचाळीस डिग्रीला आहे. नंदुरबार धुळ्यामध्ये मे महिन्यामध्ये पपई लागते, म्हणजे बारा महिन्यात तुम्ही पपई लावू शकता. डिसेंबर ऑगस्ट कुठलाही महिना निवडा, फक्त हार्वेस्टिंगचा टायमिंग आपल्याला कॅल्क्युलेट करावा लागेल. आता जो मेन मुद्दा आहे लागवडीची पद्धत आणि स्पेस. आता बघा, व्हायरस पासून वाचण्यासाठी फुलगळ होऊ नये म्हणून ऑगस्टमध्ये, जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये भर पावसामध्ये सुद्धा आपल्या झाडावर सेटिंग चांगली व्हावी याच्यासाठी दिशा पपईमध्ये खूप खूप इम्पॉर्टंट आहे, प्रचंड इम्पॉर्टंट आहे. तुम्ही नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये कुठलंही पीक लावलं, त्या पिकाची जी दिशा असते त्यावेळेस तुम्हाला पटकन लक्षात येईल. म्हणजे पत्ताकोबीसारखं किंवा हरभऱ्यासारखं पीक, जेव्हा बेड जो असतो, जर तुम्ही सरी वरंब्यावर लागवड केली, उजव्या बाजूला जर सकाळचं ऊन येत नसेल, म्हणजे सावली पडत असेल त्या वरंब्याची, ते पीक मागे पडून जातं उजव्या साईडचं.
बरोबर आहे.
ठीक आहे, उगवणही कमी होते.
उ उगवणही कमी होते.
म्हणजे टेम्पर ऊन जे आहे हे कुठल्याही पिकाच्या शारीरिक वाढीसाठी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. ऊन म्हणजे एनर्जी जे त्याचं अन्न आहे, ऊन हे पिकाचं मेन अन्न आहे. तुम्ही खत किती टाकलं ती प्रोसेस उन्हामुळे होते. मग आता आपण सूर्याची जर परिक्रमा बघितली तर पूर्वेकडून निघतो पश्चिमेकडे, पूर्व कुठे इकडे का इकडे, पूर्वेकडून निघतो पश्चिमेकडे जातो. ठीक आहे, आपल्याला लागवड करायची आहे उत्तर दक्षिण पपईची लागवड. आता तुमचं ड्रीप, थोडं सबलाईन हा गोंधळ होऊ शकतो, पण ट्राय करा की आपली लागवड ही उत्तर दक्षिणच झाली पाहिजे. उत्तर दक्षिणमध्ये जर सूर्य पूर्वेकडनं उगवला तर पूर्वेकडचं पूर्ण ऊन हे प्रत्येक झाडाला मिळेल. ठीक आहे, आणि पश्चिमेकडचं ऊन सुद्धा प्रत्येक झाडाला मिळेल. हे करत असताना एक मेजर काम करायचं पहिले चार महिने किंवा पाच महिने. म्हणजे तुम्ही फेब्रुवारी जर लागवड केली तर फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा जानेवारीत लागवड केली तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पाच महिने तुम्हाला एक एकदम इम्पॉर्टंट काम करायचं. तुम्ही उत्तर दक्षिण लागवड केली, हे जे झाड असणार आहे, समजा मी पपईचं झाड आहे, हे मला पश्चिमेकडे झुकवत राहायचं दर महिन्यात, मला बेंड करायचा. आणि बेंड कसा करायचा, पायाने, हाताने नाही बेंड करायचा. रोप जे लावलेलं आहे तर फक्त पायाने अशी माती दाबायची, तो बरोबर तिरकस होतो, तो लगेच सरळ होईल. मग एकदा तुम्ही तिरकस केला की तो त्याच्याने होणार नाही, जसं जसं तो वाढत जाईल त्याला परत ते दाबत राहावं लागेल. महिन्यातनं दोनदा ते तुम्हाला करावं लागेल. <clears throat> याच्याने काय होईल, आता ज्यांच्याकडे शेतात पपई असेल, जर तुमची लागवड उत्तर दक्षिण असेल आणि झाड जर पश्चिमेला झुकलेलं असेल तर प्रचंड सेटिंग असेल. लागवड पूर्व पश्चिम असू द्या, कुठलीही असू द्या, झाड जर तिरपं असेल तर त्या झाडाला शंभर टक्के तुम्हाला सेटिंग जास्त दिसेल. दोन फळ का असेल ना त्या ठिकाणी तुम्हाला जास्त दिसतील. ठीक आहे, आणि पपईचं झाड एकदा सुरुवातीपासून बेंड झालं की ते पडत नाही, तो लोड किती उद्या तो लोड आपल्याला झाड जे आहे ते सहन करू शकतो. एकदम असं जमिनीला झुकवायचं नाहीये, त्याला फक्त तीस डिग्री आपल्याला ह्या ह्या लेवलला बेंड करायचं. आता हे बेंड का करायचं आहे, सकाळचं जे ऊन आहे ते साधारणतः एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत त्याला पूर्ण मिळेल. सरळ पोझिशनला सूर्य आला जसा तो इकडे जाईल आणि जेव्हा माल असेल झाडावर भरपूर, ऑक्टोबर हीटचा विचार तुम्ही करा, उदाहरणार्थ ऑक्टोबर हीटमध्ये आपल्याकडे माल भरपूर आहे, तर पश्चिमेचं जे ऊन आहे ते झाडावर पडेल, पण झाडाची सावली ही फळांवर असेल, म्हणजे आपली स्वतःची सावली ही नॅचरली पूर्वेकडे राहील जर पश्चिमेकडे सूर्य गेला तर, म्हणजेच त्या ठिकाणी फळांवर सावली राहील. आलं लक्षात? लागवड करताना जमीन तुमची म्हणजे ड्रीप आणि सबलाईन जर मॅनेज होत असेल तर नाईन्टी नाईन पर्सेंट ट्राय करा की उत्तर दक्षिण लागवड होईल आणि झाड पहिल्या पाच महिन्यामध्ये पश्चिमेकडे आपल्याला झुकवता येईल, एवढं फक्त तुम्ही विचार करा. दुसरी गोष्ट, आता <clears throat> अंतर, झाडांची संख्या, त्याचं कॅल्क्युलेशन ते सगळं मी तुम्हाला प्रोजेक्टरवर दाखवेल. मे महिन्यामध्ये तुमची जी लागवड आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये होईल तर तुम्हाला मे महिन्यामध्ये थोडंसं झाडांना जपावं लागेल. मे महिन्यात काय काम करायचं? मे महिन्यामध्ये साधारणतः पश्चिम म्हणजे ही पश्चिम आहे ना, अशी एक भिंत तयार करायची. भिंत म्हणजे कुठे? जमिनीत. मी व्यवस्थित समजून सांगतो, तुम्ही नीट समजून घ्या. हे पपईचं झाड आहे, ठीक आहे. एक फूट असा आणि एक फूट असा यल तयार करायचा. म्हणजे ह्या झाडापासून साधारण सहा इंच अंतरावर इकडे एक फूट जागा आणि एक फूट अशी कोळप्याने लाईन मारायची, ठीक आहे, विळ्याने लाईन मारायची. आणि तागाच्या बिया साधारणतः मार्चच्या पहिल्या आठवड्यात दहा बारा बिया इकडे आणि दहा बारा बिया इकडे, ताग, ताग माहिती ना तुम्हाला, त्याच्या बिया इकडे टाकून द्यायच्या.
हम्म.
तो काय करेल, सगळ्यात पहिले तागाचं झाड जे असतं ते एकदम कूल असतं, थंड असतं. तुम्ही तागाच्या पानांना, दैच्याच्या पानांना कधी पण हातात घ्या, तुम्ही असं ठेवा, एकदम तुम्हाला बर्फ लागेल, इतकं ते चिल्ड असतं. ते झाड जे तागाच्या ज्या बिया आहेत त्या फास्ट वाढतात, सरळ वाढतात, ते वाढून जाईल. पपई जर समजा तुम्ही फेब्रुवारी एंडला लागवड झाली तर ते जसंही वाढेल तर इकडची सावली नॅचरली पपईच्या रोपावर पडेल. आलं लक्षात? नाही जरी सावली पडली तर तुम्ही बर्फाच्या लादीच्या बाजूला उभे आहेत असं तुम्ही समजा. म्हणजे त्या झाडाला हा फील येईल की माझ्या बाजूला बर्फ ठेवलेला आहे, टेम्परेचर भरपूर आहे तरी त्याला थंडावा त्या ठिकाणी मिळेल. तर एप्रिल मे महिन्यामध्ये आपल्या झाडाला उन्हाच्या स्ट्रोक पासून वाचवण्यासाठी यल आकारात हे करायचंय. लक्षात आला यल? यल कसा पाहिजे? पश्चिमेच्या साईडला. हा, म्हणजे मी आता ही उत्तर दक्षिण लागवड केलेली आहे, मी पपईचं झाड आहे, इकडे एक फूट आणि इकडे एक फूट आणि इकडे दहा बारा बिया, इकडे दहा बारा बिया टाकल्या, दोन बाजू मोकळ्या. पूर्वेची बाजू जी आहे ती मोकळी, उत्तरेची बाजू मोकळी, पश्चिम आणि दक्षिण बाजू त्या ठिकाणी पॅक. ठीक आहे, ती पॅक झाली की त्याला त्या ठिकाणी थंड, पूर्ण थंड मिळेल. जसंही पावसाळ्याची चाहूल आपल्याला लागायला लागली त्याला कापून टाकायचं, उपटून घ्यायचं आणि तिथेच त्याला गाडून टाकायचं. मातीआड जो बेड असेल तो बेडवर आपल्याला मातीआड करून टाकायचं. दुसरं काम, किती कामं सांगितले मी तुम्हाला?
व्हरायटी सिलेक्शनचं काम मी तुम्हाला दिलं, ते तुम्ही निवडा. दुसरं काम, लागवड आपल्याला उत्तर दक्षिण करायची आहे.
उत्तर दक्षिण.
तिसरं काम, झाडं आपल्याला बेंड करायचे आहेत पहिले पाच महिने, तीस डिग्री पर्यंत झाड बेंड झालं पाहिजे. चौथं काम, उन्हाळ्याच्या स्ट्रोक पासून वाचवण्यासाठी ताग आणि धैसाचा एल शेप मध्ये आपल्याला वापर करायचा, बरोबर. आता लागवड करताना पाचवं काम, बेड कंपल्सरी, बिना बेडची लागवड करायची नाही, सरीमध्ये लागवड करायची नाही.
हम्म.
आणि तुमची जी जमीन आहे ती जरी निचऱ्याची असली तरी रूट झोन ऍक्टिव्ह राहण्यासाठी आपल्याला बेड कंपल्सरी पाहिजे. ठीक आहे. सरीत लागवड केली किंवा सपाट जमिनीत लागवड केली किंवा फ्लॅट सरफेसमध्ये लागवड केली तर जेव्हा फ्लॉवरिंगचा टाइम असतो त्यावेळेस रूट झोन वरती पपईला साठ साठ सत्तर सत्तर फळं लागलेले आहेत आणि ते सेट होतात, फुल लागले ते फुल फळामध्ये रूपांतर होतं. जेव्हा त्याचं रूपांतर व्हायला लागतं तो पिरियड काय तुमचा जुलै ऑगस्ट, त्यावेळेस कंटिन्यू जर पाऊस राहिला तर रूट झोन काम करत नाही. म्हणजे खालून नळ्या ज्या आहेत त्या नळ्यांमधनं अन्नच वरती जात नाही, वरच्या बादल्या खाली पडून येतात. खाली खत तुम्ही भरपूर टाकलेलं असू द्या, पाणी जास्त असल्यामुळे वॉटर लॉगिंग तिथे जर झालं तर ती अडचण येते. म्हणून साडेतीन फूट रुंदीचा बेड मिनिमम, तीन ते साडेतीन फूट रुंदीचा बेड, मल्चिंग करायची गरज नाही, करायची असेल तर तुम्ही करू शकता. दोन रोपातलं सगळ्यात उत्तम अंतर आहे सहा फूट आणि बेडचा हा, हा ह्या बेडचा सेंटर ते पुढच्या बेडचा सेंटर हा पाहिजे आठ फूट. म्हणजे पपईचं लागवडीचं अंतर काय झालं आठ बाय सहा.
आठ बाय सहा.
आठ बाय सहा अठ्ठेचाळीस स्क्वेअर फुटामध्ये एक झाड बसेल आणि त्या ठिकाणी साधारणतः नऊशे तीस नऊशे चाळीस झाडं एका एकरमध्ये बसतील. जर त्रेचाळीस हजार पाचशे साठचा विचार केला, नऊशेच धरा, थोडंसं आपलं बांध, कोपरे, झाडं, पाण्याची जागा, विहीर, ट्यूबवेल याच्यात धरा. आता या ठिकाणी काय करायचंय म्हणजे सोलापूरच्या शेतकऱ्यांनी मग याच्यामध्ये काय ऍडव्हान्स टेक्निक वापरली ती मी तुम्हाला सांगतो. पंधरा नंबरच लावायची, पण माहिती आहे की दरवर्षी सरासरी पंधरा ते वीस टक्के नराची झाडं निघतात. मग त्यांनी काय केलं, अंतर केलं आठ बाय पाच. त्यांनी अंतर काय केलं आठ बाय पाच. आठ बाय पाच मध्ये लागवड केल्यामुळे आठ गुणिले पाच आठ पंचे चाळीस, त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला चाळीस केलं, अकराशे झाडं बसायला लागली, बरोबर. आता चौथ्या महिन्यात साधारणतः पपईला फुल यायला सुरुवात होऊन जाते. छोटं छोटं कुठं कुठं फुल येऊन जातं, एक दोन एक दोन फुल चौथ्या महिन्यात एकशे वीस दिवसानंतर स्टार्ट होऊन जातं. <clears throat> जसंही फुल यायला लागलं तर ते आयडेंटिफाय होतं की फुल नराचं आहे का मादीचं.
मादीचा.
समजा अकराशे झाडं लावली आणि वीस टक्के नर निघाले, म्हणजे किती झाडं नराची निघाली?
दोनशे.
दोनशे झाडं. ते दोनशे झाडं त्याच दिवशी ते उपटून बाहेर फेकून देतात.
बरं सर, आम्ही अशी माहिती ऐकली, मग ते नराचे झाड आवश्यक आहे, त्याच्यामुळे फळा हे परागीकरण होतं असं काही आहे का?
नाही नाही, पपई हे सेल्फ पॉलिनेटेड प्लांट आहे. त्याच्या प्रत्येक झाडामध्ये नर आणि मादी इनबिल्ट आहे, त्याला गरज नाही.
बरं.
मग त्यांनी काय शक्कल लावली की दोनशे झाडं जरी माझे नरचे निघाले तर मी ते उपटून फेकेल, नॅचरली त्या ठिकाणी गॅप पण तयार होईल आणि माझी प्रति एकर प्लांट पॉप्युलेशन त्या ठिकाणी संख्या मॅनेज राहील. आता आपण जर लावणार आहे किती? नऊशे झाडं. आता आपले जर वीस टक्के नर निघाले, नऊ दुने अठरा म्हणजे दोनशे गेले, राहिले किती? सातशे झाडं. ते वीस टक्के निघाले तर दहा टक्के निघाले तर वेल अँड गुड आहे, पाचच टक्के निघाले तर अतिउत्तम आहे, तीस टक्के निघाले तर अजून झाडं कमी. एकदा नराची झाडं आल्यानंतर त्याच्यावर फळ येत नाही, आलं तरी ते डेव्हलप होत नाही. नराचं फुलाचं लक्षण काय आहे? पपईचं फुल हे खोडाला चिटकून असतं आणि नर जे आहे ते खोडापासून एक देठ निघतो सहा इंचाचा आणि तिथे डायरेक्ट दहा वीस फुलं लागतात. असं सिम्पटम दिसलं की त्या झाडाला टाटा बाय बाय करून मोकळं व्हायचं, दुसरा त्याच्यावर काहीही पर्याय नाही. बेड बनवायचा आहे, अंतर घ्यायचं बेस्ट आठ बाय सहा, सहाच्या आत थोडं आलं चालेल, साडेपाच पावणे सहा, सहाच्या पुढे जायचं नाही. आणि पंधरा नंबर लावत असाल तर मुळीच जायचं नाही. सातशे शहाऐंशी लावत असाल तर तुम्ही आठ बाय साडेसहा केलं तरी चालेल, सात केलं तरी सुद्धा चालेल, पण सहाच्या आत पंधरा नंबर मध्ये सहाच्या पुढे जायचं नाही. आता सगळ्यात मेन काम, बेड बनवला, बेडमध्ये प्रॉपर डोस हा दिला गेला पाहिजे. Proper dose.